मुंबई आज तक न्यूज मकर संक्रांतीच्या शुभ मुहूर्तावर शहरी बेहर निवारा केंद्रातील आजी आजोबांना समाजसेवक रामजीत गुप्ता यांच्याकडून अन्न व कपडे वाटप सह कार्यक्रम पार पडला नववर्षातील पहिला सण मकर संक्रांतीचे औचित्य साधून उल्हासनगर येथील समाजसेवक रामजीत गुप्ता यांनी अंबरनाथ नगर परिषद अंतर्गत शहरी बेहर निवारा केंद्रातील आजी आजोबांना कपडे व वा अन्नधान्य वाटप करून त्यांचा सण गोड केला आहे यावेळी जनजागृती सेवा संस्थेचे अध्यक्ष गुरुनाथ तीर्पणकर समाजसेवक रामजित गुप्ता संतोष राय गायत्री पांडे राजकुमारी गुप्ता यांना सर्वप्रथम निवारा केंद्राचे व्यवस्थापक महादेव भारती यांनी सर्वांचे सुमनांनी स्वागत केले त्यानंतर सर्व उपस्थित मान्यवरांनी संपूर्ण शहरी बेहर निवारा केंद्राच्या इमारतीची पाहणी केली व्यवस्थापक महादेव भारती यांनी निवारा केंद्रातील आजी आजोबांची देखभाल नाश्ता जेवण निवासी व्यवस्था या संदर्भात सविस्तर माहिती दिली आहे याप्रसंगी निवारा केंद्रातील कर्मचारी रेखा ठकोलिया कविता चुडासामा यांचेही सहकार्य लाभले शेवटी शहरी बेहर निवारा केंद्रातील कर्मचाऱ्यांसाठी कर्मचाऱ्यांनीही समाजसेवक रामजित गुप्ता यांच्याकडून मिठाई वाटप करून कार्यक्रमाची सांगता झाली रिपोर्टर विशाल कुरकुटे अंबरनाथ अँटीपाली सेलचे मुंबईचे अध्यक्ष आता मुंबईचे तपासी अधिकारी जितू गुप्ता सर यांच्या माध्यमातून आज या अंबरनाथच्या निवारी निवारा केंद्रामध्ये आपण इथल्या जे आजी आजोबा आहेत त्यांच्यासाठी कपडे वाटप आणि खाव केलेलं आहे एक चांगला उपक्रम जितू सरांनी घेतलेला आहे आणि त्याचे साक्षीदार आम्ही आता हे हो। सर्वजण आहोत आम्हाला इथे निमंत्रित केल्याबद्दल की त्यांचे आभारी आहेच आजच्या या इथे या उपक्रमासंदर्भात आपले निवारा केंद्राची व्यवस्थापक मिळाली माझे महादेव महादेव जे आहेत त्यांनी पण आम्हाला सहकार्य केलं इथल्या सुद्धा आम्हाला चांगलं सहकार्य केलं एक चांगली व्यवस्था आम्हाला मिळाली इथे आणि एक चांगला उपक्रम झाला ह्या मकर संक्रांताच्या निमित्ताने त्याचा एक आम्हाला आनंद आहे आजोबाला भेटूनही सुद्धा आम्हाला आनंद मिळाला त्यांच्यासारखं भाग आणि त्यांना ते सगळं वाटप करणं त्यांची संधी आम्हाला मिळाली त्याबद्दल आम्ही स्वतःला भाग्यवान समजतो आणि पुन्हा एकदा आम्ही या संक्रांतीच्या दिवस सर्वांना शुभेच्छा देतोच करतो धन्यवाद आज मकर संक्रांतीच्या दिवशी आपला पहिला सण आहे त्या दिवशी आपल्या इथे चेहरीत बेगर निवार्याच्या प्रयत्न यामध्ये इतू गुप्ता सर आणि गुरुनाथ तिरपणकर गुरुनाथ तिरपणकर आणि संतोष राय संतोष राय यांनी आमच्या निवा निवारा केंद्राला भेट दिली त्याबद्दल त्यांचे अभिनंदन आणि सर्व आजो आजोबीना आजो आजो आजोबांना त्यांचे खाऊ वाटप केलं कपडे वाटप केलं हे एकदम सोन्याचा दिवस आहे की त्यांनी त्यांनी आज आजी आजोबांची सेवा करण्यासाठी त्यांचा एक हा छोटासा हातभार लागतो त्यामध्ये त्याबद्दल त्यांचे धन्यवाद अँटीपायोशीलचा मुख्य तपासणी अधिकारी समाजाचं काहीतरी आपल्याला देणं लागतं मानव जन्म हा आपल्याला दिलेला आहे तर त्याचा सार्थ कसं लावावं हे माझे गुरु गुरुनाथ सरांनी यांच्याकडून मी शिकवलेलो आहे आज आम्ही अंबानाथच्या बेघर निवारण केंद्रामध्ये आलेलो आहे नाही तर फुलाची पाकळी तरी असं मला वाटलं की आजच्या दिवसासाठी मकर संक्रांतीच्या दिवसासाठी इथे उपस्थित असलेले बेघर त्यांना कोणत नाही आणि खरंच त्यांचा सांभाळ आपले तर आणि आपल्या या देखा एवढ्या चांगल्या प्रकारे करतात की आपण जर सर हो सा अपने एक दिवस येतो आणि थोडस आपण एक तास त्यांना भेट देतो तर आपल्या डोळ्यात पाणी येतात आणि तीनशे पासष्ट दिवस हे लोक यांची सेवा करतात आज मला वर्षात हा पहिला सण असल्यामुळे मला इच्छा नाही यांना मी भेट द्यावी त्याच्यामुळे मी यांना थोडस खाऊ आणि काहीतरी माझ्याकडे यशा तेवढे कपडे मी यांना वाटप केले आणि ती मकर संक्रांतीच्या या, या सर्वांना अर्धिक अर्थिक शुभेच्छा सबस्क्राईब न अँड प्रेस द बेल आयकन Never miss an update.